भिवंडी loksabha मतदारसंघात सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांकडून बाईक रॅलीचे आयोजन. भिवंडी loksabha मतदारसंघात महाविकास आघाडी व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा जोरदार प्रचार सुरू असून बाळ्यामामा यांना संपूर्ण loksabha मतदारसंघातून भावनिक पाठिंबा मिळत असल्याने म्हात्रे यांनी loksabha प्रचारात आघाडी घेतली आहे. रविवारी बाळ्यामामा यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास वंदन करून भिवंडी ग्रामीण रॅलीची सुरुवात केली. खोनी, कंबे, कटाईपासून खारबाव, मानकोले अशा परिसरात दिवसभरात ग्रामीण भागात ही रॅली निघाली असून यावेळी निघालेल्या प्रचार रॅलीत नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.